मुलीचं नव्हतं रे.
या हा, या या वहिनी. हा वा, हुलाला हुलाला बोला.
गुलाला गुलाला.
अरे अरे देवा परमेश्वरा उठाले, ये क्या हो गया, पानी आ गया. ते गाणं म्हणा ना, जे गाणं सुरुवात आहे ते. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
डान्स शिकायला अजून कोणीच केलं नाही जसं हवं तसं. हा, भारत माता की जय.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
एनर्जी पाहिजे, एनर्जी. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा तुझ्यासाठी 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 आले वना.
वहिनी गजरा छान आहे. हा, प्लास्टिकचा आहे पण.
रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मनात.
आले वनात. उखाणा घेऊ का?
थोडा वेळ घ्या ना, पाठ केलाय तुम्ही, कळलं मला. या गाडी हळूहळू मागे चालली का? येस. हो, तुम्ही ते काजल सारखी हेअरस्टाईल केली, कुछ कुछ होत आहे मधल्यासारखी है ना. तुम पास आए यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए, अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूँ हाय.
मुळीच नव्हतं रे कान्हा तुझ्यासाठी तुझ्यासाठी
काय धमकी द्यायला का?
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला या रे, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला ये रे, आनंद विष्णुदेवा गोंधळाला या. ह्या छान डान्स करतील अशी अपेक्षा आहे. करा ना एकदा.
कृष्णाचा नको रे कृष्णाचा ऊस कुंजवनात, नको रे कृष्णाचा ऊस.
थांबा, थांबा, हा, हा, हा.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा. पुढं
तेच परत घेणार. तुझ्यासाठी आले मी वनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मी वनात वनात.
गणपतीची मिरवणूक चालू झाली वाटायला लागली. या शिवणीच्या बहिणी आहेत या, यांचं लव्ह मॅरेज आहे. ह्या एका ठिकाणी इलेक्शनच्या कामाला होत्या, ज्यांचं इलेक्शन करायला गेले तेच पडले आणि हे निवडून आले. युट्यूबला येईल बघा आता तुम्ही तुमची स्टोरी सगळी, फक्त त्यांना दाखवू नका ज्यांचं काम करत होते. पुढे कोथरूडला करत होते का तिकडे करवीनगरला, करवीनगरच्या इलेक्शनला का? मला कळायला कोण होतं नाही माहिती आहे मला, आलं लक्षात. बोला. टिकली कुठे आहे? टिकली पडली की बघा इथं लागली. हा नाही हो, बिचारीने आज केलं निघून गेली. हा
तुम्ही गाणं म्हणून
थोडस म्हणा की मुळीच नव्हते. हा
मुळीच नव्हतंय रे कान्हा.
हा इकडे या. हा मुळीच नव्हते. मी म्हणणार आहे, मी शेवटी मीच म्हणणार आहे, कुणाचंच गाणं बरोबर नाही. हा
तुझ्यासाठी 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 आले वन.
काय नाही, खाली शर्ट धुतला त्यांनी, वर वाळू घातला. तिथं आल तुम्ही, वा वा वा, जमेल तुम्हाला. तुम्ही पण सभासद आहात उडानच्या. वा वा, उडानची माहिती सगळ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून काय होईल, काय एक आपण नारी शक्ती एका जागेवरती आणण्याचं काम आरती मॅडम, रुपाली मॅडम करतात की त्यांच्या माध्यमातून महिलांना एक व्यासपीठ मिळते आणि अशी संधी रोज चूल आणि मूल यातून बाहेर पडण्यासाठी खरं तर हे उडान आहे आणि या उडानचं सदस्य होणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. बोला, काय वय आहे तुमचं?
Sixty five.
खरं सांगताय ना?
हो.
हा, पुढे
पुढे काय?
<laughs> पुढे काय नाही, स्वारगेटवरून असंच बालाजीनगर, कात्रे डेअरी वगैरे
मी सिटीमध्ये पेठेत राहते.
पेठेत राहताय का? वा वा, एव्हा तेव्हा केव्हा आणि जेव्हा जेव्हा. हा
दुसरं म्हणू का?
हा, मग अभंग गाताय एखादा?
चालेल.
बरं म्हणा.
प्रभाती
गुंडाळा गुंडाळा सामान गुंडाळा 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 जावा गुंडाळा रे, पेमेंट घेतो मी थोडा वेळ. अहो असलं असलं करण्याचा वेगळा कार्यक्रम आहे हा. Home Minister करा अर्ध्याच्या गाण्यासारखा, असं जरा मोठे आपल्याकडे नाही बाबा असलं. उठी उठी गोपाळा,
ना म्हणलं की म्हणलं.
हिंदी म्हणा एखादं. माईक माझ्याकडे राहू द्या हो, खूप खूप भारी माईक आहे. हा,
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मीरा,
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मीरावती रावती.
ए अगं शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कोणी. शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कोणी. मंजुळा जीव झाला ये खुळा मी तुझ्यावरी. मंजुळा जीव झाला या खुळा तुझ्यावरी. बया बया बया, उद्या गुडघ्याला ते लावावं लागेल. हो, यांना बक्षीस द्यावं. मी आरती मॅडम आणि रुपाली मॅडमला विनंती करतो, आपण पुढे यायचंय. आपल्या दोघींच्या हस्ते यांना खरंच सिक्स्टी फाय किती म्हणलं तुम्ही? पासष्ट वर्षाच्या. काय शिक्षिका होत्या का?
सेवा
बरं बरं बरं.
आरोग्य सेवेत होते, चाळीस वर्ष सेवा केली आणि आता रिटायरमेंट नंतर एन्जॉय उडान आणि लोकमत सखीमध्ये मी सगळ्या
यस, म्हणजे उडानच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबवला, काय सांगाल तुम्ही?
सगळ्या सख्यांना, हा उडानच्या सगळ्या सख्यांना मी असं सांगेन की बाई पण भारी ग हा पिक्चर तुम्ही पाहिलाच असेल, त्यामध्ये आपण बाई श्रीमुक्तीमध्ये आपण चूल आणि मूल न करता सगळ्या क्षेत्रामध्ये भाग घेऊन आपला एन्जॉयमेंट करायचं,
आयुष्य पुन्हा
परत नाही.
यस, मी रुपालीताईंना, रुपाली मॅडमला आणि आमच्या ये दिल हो गया सवाल मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया.
श्रद्धा संदीप बळगट.
बरं, बदलायचंय का ठेवायचंय? हेच ठेवायचंय.
तेच
नाही, काल एक जण म्हणलं नाही आता नवीन काहीतरी ठेवायला, जुनं नाव होतं. हा,
तेच आवडतं मला.
मला सुद्धा श्रद्धा सबुरी. हा,
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
व्हॉट्सअपला पाठवतो का हे सगळं? घरी गेल्यावर ऐकतो. हा या, आवाज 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 पाहिजे हो.
सीमा शहा.
सीमा शहा पुढे.
मुळीच नव्हतं रे कान, दुसरं त्याच्यात या रावजी तुम्ही बसा भाऊजी,
हा हा हा, हे काय पुसून घ्यायला होता?
कशी मी राखू तुमची मर्जी आणि बसा भाऊजी.
येस, धन्यवाद. या. अरे बाबा, कर्वेनगरच्या ना तुम्ही? मला कसं माहिती?
मगाशी सांगितलं.
हा का सांगितलं होतं का? बरं बरं. हा,
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात.
आता त्याने काय ते आटक करा, पुण्यात गाणं करा का पुन्हा? चला पुढे. छान केलं याने पण. वा वहिनी, साडी छान आहे बरं का तुमची. धुवूच नका चार पाच महिने आता.
मुळीच नव्हतं रे,
हो माय गॉड. हा पुढे.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी हा तुझ्यासाठी हा तुझ्यासाठी आले.
बया बया बया. चला पटपट या. हा वहिनी, गुलाबी साडी आणि तुम्ही इंस्टाला या हो, रील काढा. साडी आहे तो फाटल्यावर कसं काढणार?
मुळी
मुळी बरं पुढं.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. वा, हिरवीगार साडी आहे वहिनी तुमची. हा
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
भया. दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा, वॉशिंग पावडर निरमा.
मी पप्पा
यांना देऊ मागतात आहे माईक तुमचा. हे घे. ते म्हणतात
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात.
केसावर भांडी.
तर एवढी उडवली मनावर.
अहो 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 का टोन अहो का भाजीवाला कसा वाटत भाजीवाले आणि केसावर भांडी, केसावर भांडी. अगं तर टोन असतो तो, प्रत्येकाचे आपापले टोन असतात, कळलं का? हा गाण्याचा टोन. उडवली म्हणजे उडान आहे, उडानच घ्यायची आपल्याला. हा
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
मेरे सौंदर्य का राज लक्स. अहो ऐका आता काय करू.